गोडवाणीमधून आपण हे सर्व ऐकून राहिलेलं आहात. ज्ञानोबाराय उंचावून पाहतात वरून, भगवान डोकावून पाहून राहिले आणि गुरुवर्य वैकुंठवासी बनशीबाबा तर मंदिराच्या बाहेर येऊन पाहून राहिले. इथला एक कणन कण बाबांची आठवण करते आणि बाबा आज सर्वांना सांगत असतात की तुकोबारायांचं चरित्र आमचे महाराज सांगून राहिले, स्वामीजी इथं आले, सर्व संत मंडळी आलेले आहेत. महाराजाच्या इथं आल्या तर मगाशी बोलत होते महाराज, या गडकरी महाराज इथं, म्हणून मोठे सर्व संत जनार्दनजी महाराज, सगळे संत महंत आपापले कामं सोडून इथं केवळ इथं आलं. भगवान म्हणतात मला सर्वांना तर जीव प्रिय आहेच, पण मला माझ्या जीवापेक्षा ते प्रिय आहेत जे भक्त चरित्रात ते प्रशंसत. जीवापेक्षा तर काहीच आवडत नाही. आता टाईम नाही आपल्याला सांगायला, आपण नेहमी करता दृष्टांत एका माकडीचा बांदरीचा दृष्टांत सांगतात ते पंतप्रधान आणि सगळ्यांचा जीवात बिरबलचा दृष्टांत आहे की जीवात सगळ्यांना जगात काय प्रिय आहे. त्यांनी सांगितलं, बिरबलने सांगितलं जीव प्रिय आहे, म्हटले नाही प्रिय, मुलगा प्रिय आहे. कोणी म्हणतं मंडळी प्रिय आहे, कोणी म्हणून पैसा प्रिय आहे, सगळं सगळं वेगळे वेगळे उत्तरं. पण ते अनुभवाला येण्याकरता राजेसाहेब बसले, सगळे एका हौदामध्ये पाणी सोडलं आणि त्याच्यामध्ये एक माकडे सोडले पिल्लू, आणि ते माकडी आत येता येता ते जसजसं पाणी त्या हौदात वाळत होतं ती माकडी आपल्या पिल्लाला खांद्यावर घेतलं, खांद्यावर पाणी आल्यानंतर आपल्या डोक्यावर घेतलं. राजेसाहेबांनी सांगितलं की हे जीवावर प्रेम नाही, मुलावर प्रेम आहे, बघ म्हणले. म्हणले थांबा थोडं, अजून आणखीन जास्ती पाणी सोडलं, त्या माकडीने त्या डोक्यावरच्या पिल्लाला पायाखाली घातलं आणि आपलं नाक मोकळं केलं. म्हणजे आपण जे म्हणतो जीव आपल्याला सगळं प्रिय, पण त्याच्यापेक्षाही भगवान म्हणतात माझ्या जीवापेक्षा मला जे संतांचं माझ्या भक्ताचं चरित्र ऐकतात ते आवडतात, आणि जे माझ्या भक्तांचं चरित्र सांगतात ते मला अति आवडतात. म्हणून पूजनीय महाराज श्री आपल्या अमोघवाणीमधून आपल्याला हे तुकोबारायांचं चरित्र सांगून राहिलेले आहेत. तुकोबारायांचं काय जीवन आपण सांगायचं. आता आपण आरती ओवाळतो, सगळं काय करतो, नतमस्तक होतो, पण त्यावेळेस गावातल्या लोकांनी त्यांना बरं पाहू नये, विटंबिला सांडा वगैरे वगैरे शब्द वापरावेत, डोंगरावर गेलं तर तिथे नीट राहू द्यायचं नाही, कोणाचा आधार नाही, पोरकीपणा सगळं व्यवहार, घरची परिस्थिती सगळं आपण आतापर्यंत ऐकलेलं आहे. आणि हे महाराज या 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 स्वामींचे इच्छा बरं बरं. तर हे सगळं त्यांनी अनुभवलं. एवढं असून आकाशाला अनुरणू या थोकळा तुका आकाशा एवढा, एवढं सगळं उदात्तपणा ठेवून तुमचा आमचा सर्वांचा उद्धार केला. आता महाराजांनी आपल्याला थोडक्यात सांगितलं, विमान आलं, बसले, पाय देऊन गेले त्या काळाच्या विचार. एवढं सोपं आहे का हे?
चेले जेव्हा म्हटलं की ब्रिटिश गेले का, चुटकी वाजून मंत्र थोडाच आहे. त्याच्याकरता 100 वर्षे पूर्वजांना झटावं लागलं, प्राणपणाला लावावे लागलेत, नंतर सगळं झालं. सगळं होत असते. म्हणून हे करता करता सगळं सदैव वैकुंठाला गेले महाराज, पण सर्वांचा उद्धार करून गेले. आणि आशीर्वाद बाबाने आता सांगितलं, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. शेवटी आपल्या कृतीचं फळ आपल्याला मिळत राहते, पण आपण सद्वृत्ती कायम ठेवून ईशसेवा, देशसेवा आणि श्री गुरु संत सेवा हे जर केली तर आपल्याला जगात कुठेही काही कमी पडत नाही. आणि हेच बाबांनी आपल्या अमोघवाणीमधून आपल्याला तुकोबारायांच्या चरित्राच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. म्हणून आज आम्ही ज्ञानोबारायांच्या चरणी, वैकुंठवासी सद्गुरू बनशीबाबांच्या चरणी, परमपूजनीय प्रातस्मरणीय स्वामीजींच्या चरणी आणि पूज्य बाबांच्या चरणी, सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व भक्तांना वंदन करतो, शब्दास विराम देतो. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
नाही महाराज, मी बोलणार नाही बाबा, नाही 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 बाबा, नाही बाबा, नका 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 बाबा, नका.